तुझ्या वाड्याला.
तर रामकृष्ण हरी. कालचा व्हिडिओ होता कामाची रूपरेषा, तर आजचा व्हिडिओ असा आहे तर कामाची पद्धत. तर कामाची पद्धत म्हणजे काय, शेतकरी लवकर 4 वाजता उठला पाहिजे, 5 वाजता उठला पाहिजे, जे जनावरं बिनवरं काय असेल नसेल ते तो सगळं कामधंदा आणि कामधंद्याची पद्धत. तर कामाची पद्धत कशी, तर पहिले बटाटे लावायचे ना वावरला पलटी मारायची, बैलाने पलटी मारीत होती, पलटी मारायची, वावर वाळायचं, वावर वाळलं का त्याला वलवायचं, वाळलं का मग वलवून झाल्याच्या नंतर मग त्या पण बैल लावायचे, मग ते बटाटे त्या बैलाच्या द्वारे लावित होते. आता ही झाली बैलाची सरी, आता बटाटा जाणार आहे इथं, इथं बटाटा जाणार आहे आणि ट्रॅक्टर सरी आल्यावर बटाटा पडतो इथं. तर या सरीने खाली पाणी निघून जाते, बटाटा इडं पडल्यामुळं हे बटाटा राहतो वर. आता हा बटाटा आपण इथं लावणार आहे, इथं बटाटा लावल्यामुळे बटाटा खाली जाणार आहे, शिवाय डायरेक्ट वल्लीला बटाटा जाणार आहे. आणि ट्रॅक्टरनं काय होतं, बटाटा इथं पडतो मग ती कोरडी माती त्याच्यावर पडते अशी. तर मग आजची कामाची पद्धत अशी आहे. तर मग यांत्रिक निघाले बरोबर आहे आणि यंत्रणा करतात हे बरोबर आहे, पण हा फरक होतो बटाटा वर राहिल्यामुळं बटाटा जेव्हा फुगला जातो, बटाटा पाणी मिळतं, बटाटा फुगला जातो, त्यावेळेला तो उघडा पडतो. उघडा पडल्यानंतर त्या बटाट्याला हिरवा पाना येतो, तो खायला गोड लागत नाही, त्या बटाट्याचे नुकसान होते शेतकऱ्याची. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे, तर कामाची पद्धत सांगायची. तर मग आता विषय असा आहे, आता ट्रॅक्टरचं तास असंच पडत आहे आणि असं आणि असं पडत आहे, की या मापात आणि या मापात पडलं जाते. तर बैलाचं जो ट्रॅक्टरचा जो बटाटा आहे तो असा पडतो आणि असं तो बुजला जातो. तुम्हाला दाखवणार आहे आता वावरात फुकीत आहे कोंबड खत. आता या अशा सऱ्या पाडून घेतल्या, सऱ्या पाडल्याच्या नंतर याच्यात जे खत फोकलं जाते, तर जे आता ही सरी असं खत फोकलं तर ती सरीमध्ये असं पलटे जावा ना, कोंबड खत ते मध्ये मध्ये दाबलं जाईल आणि वरून परत याच्यातली माती परत अशी होईल आणि परत त्या सरीमध्ये खाद्य टाकलं जाणार, म्हणजे ते लागोपाठ त्या त्या मालाला पोचलं जातं. आणि ट्रॅक्टरची काय गंमत होती, पुढं दाटच होती, पुढं पातळच होती. आता माणसानं लावलं म्हणजे कसं त्याचं माप राहत, त्या मापानंतर लावले ते माप फिरवत. आणि पहिले लोक काय म्हणायचे, माल ताशी का राशी, तासाला जर दाट दिसला तर फार सुंदर दिसतो, इतका सुंदर दिसतो का लय भारी उगला, लय भारी असं झालंय. पण नंतर काय होतं माहिती आहे का, तो माल दाट झाला आणि दाट झाला का का त्याला जे समजा बा गहू आहे, बाजरी आहे, तर बाजरीला कमीत कमी 2 फुटाचं कणीस येतं आणि गव्हाचं नाही तरी काहीतरी 6 इंचाची गव्हाची ओंबी येते. तर दाट जर झालं तर मग बाजरीचं कणीस लईच लई 3 इंच 4 इंच, गव्हाची ओंबी काहीतरी 1 इंच 1.5 इंच. तर लोक पहिले जुने लोक म्हणायचे माल पातळा असावा, तर कसं कमीत कमी 100% म्हणजे 70 ते 80% उतार झाला पाहिजे. 100% जर उतार झाला दाट होतो आणि दाट झाल्यानंतर उत्पन्न कमी निघत. तर मग तुम्हाला आता आम्ही खत कसं फुकितो, खत कसं टाकीतोय, काय काय टाकीतोय आणि कसं कसं करणार आहे, तुम्हाला आजच्या आम्ही कामाची पद्धत सांगितल्या जाणार आहे. तर तुम्हाला आता आम्ही दाखवतो आऊत. आता हे आला आऊत, आता या आऊत आलं, हा जो नागर आहे, या नागराला कमीत कमी 4 बोटं बाहेर पडली पाहिजे. या नागर या मग तुम्ही म्हणशाल बुवा 4 बोटे का पडली पाहिजे बुवा, याचं कारण काय बुवा? आता तुम्हाला सरळ दाखवतो. आता हा जो ढेकूळ पडला डायरेक्ट मध्ये पडला, हे डायरेक्ट असं आलं पाहिजे. म्हणजे असं आल्याच्या नंतर आपला जो बटाटा आहे तो कम्प्लीट इथं जाणार आहे. तुम्हाला कम्प्लीट दिसतंय बा, ढेकळे पडेल, कम्प्लीट ढेकळे पडेल. कशामुळे पडले? कारण याचा जो बांधा आहे तो बांधा कमी, वावर पोकळ आहे. तर याला जर थोडी 4 पट्टे, 4 बोट पट्टी या बाजून ह्या बाजून असती तर कम्प्लीट सरी आपली इथं पडली असती. तर तुम्हाला लाईव्ह मी कम्प्लीट दाखवतो. लाईव्ह नसतं तर मग ठीक आहे बुवा. आता त्या बाजूच्या सरीत तर खाली पडले, त्या बाजूच्या सरीत पडले. तर मग पद्धत कशी माहिती का? स्वतःचा आऊत, स्वतःचे काय बैल, स्वतःचं असलं म्हणजे स्वतः करतंय. आता आऊत दुसऱ्याचं, त्याला घाई झाली मरणाची, तो म्हणतो 11 वाजले, 12 वाजले. तर ही कामाची पद्धत आहे. सगळं दुसऱ्याच्या हातात गेलं शेती, आणि शेती याच्यामुळेच परवडत नाही. आणि शेतकरी राजा याच्यामुळेच परवडत नसल्यामुळं शेतकरी राजा आजही बी असाच आहे कर्जबाजारी, कुठंतरी कामाधंद्याला जाणं, त्यांनी कमवणं, मग त्याच्यात मग बैलावाल्याला देणं, ट्रॅक्टरवाल्याला देणं, माणसाच्या पाया पडणं, आवतवाल्याच्या पाया पडणं, लाईट गेली, डीपी जळाली, अशा त्याच्या मागं गणगणित. त्या गणगणीमध्ये शेतकऱ्याच्या घरात होती चाव चाव. चाव चाव एकदा झाली का मग त्या गोष्टी काय होत्या, मग ते नाही केलं ते बरं होतं, अशा काही गोष्टी तयार होत्या. तर चला रामकृष्ण हरी, आता तुम्हाला बटाटे कसे लावतोय काय लावतोय ते मी दाखवतो. तर मंडळी आता चाललंय खत टाकायचं, खत वाहत्या डोक्यावर काही खत टाकायचं काम चालू आहे. तर तुम्हाला आता लाईव्ह दाखवण्यात येतं, हातानं खत फोकायचं काम चालू आहे, माणसं खत वगैरे फोकताय. तर मंडळी आपले चालले बटाटे लागण. तर हे ट्रॅक्टरवाले संपत बोडके म्हणून, आणि शेतकरी चांगले शेतकरी, त्यांना वाकडं तिकडं आवता अजिबात आवडत नाही, हे काम त्यांना आवडत नाही.
बर, अजून
आता ते आपल्या वावरात आले, नागर बिगर चालू आहे, तर त्यांना मी विचारणा केली बा ट्रॅक्टरमध्ये आणि नागरमध्ये काय बदल आहे? ते म्हणतात जमीन आसमानचा बदल आहे. त्यांच्याकडे ट्रॅक्टर कोणते कोणते भाऊ आपल्याकडं?
सोनालिका जॉन डिअर.
हा, सोनालिका जॉईंटर आहे, कारण मी ट्रॅक्टरबद्दल बोललोय. आणि ते ट्रॅक्टर स्वतःचं, ते काय म्हणलं जमीन आसमानचा बदल आहे, या शब्दावर थोडं ध्यान द्या मंडळी. तर मग जमीन आसमानचा काय बदल आहे हो, तुम्ही काय सांगू शकता?
बदल भरपूर आहे ना याच्यामध्ये. बटाटा खोल लागतो.
हा, बटाटा पहिला गोष्ट, पहिलं महत्वाचा का
बायला बटाटा खोल लागतो, नंतर हिरवे पडत नाही.
हा, बटाटा खोल जातो, 4 बटाटे वाढावं लागतील, म्हणजे तिथे 10 गोणी व्हायचे ना, तिथे 40 गोणी होतील.
चार बटाटे वाढवा लागतील. हा, 40 गोणी होते, बरोबर.
हा, बैलाचा हा हिशोब आहे. आता हे आमचे 5 एकर आहे आणि त्यांच्याकडं हा बटाटा वल्लीला जातो, शिवाय 15 दिवस भरायची गरज नाही.
बटाटा ओलीला जातो ना भाऊ. आणि अवतकारी चांगला आहे त्याच्यात.
आणि अवतकरी चांगला आहे.
अवतकारी म्हणजे आहे.
आणि आवतकरी परत नाही, तास जाऊ दे वाकडे होते, बटाटे नाही वाकडे होणार.
हा, बटाटे नाही.
हा, तास वाकडे झाले तरी चालेल, पण बटाटे काही वाकडे होणार नाही.
रामभाऊ ये रे, 2 मिनिटं ये ना. आहे.
तर आपले 5 एकर आहे, तर त्यांना आपण विचारतो तुमचं काय मत आहे राव?
नाही, बरोबर आहे ना. याच्यामध्ये एकदम व्यवस्थित बरं पडते बेण्यावरती आणि चांगला होतो.
चांगलं पडतो ना?
चांगलं गै चांगला लागतो असं.
म्हणजे मग आपण ट्रॅक्टर बद्दल बोलू, ट्रॅक्टर बद्दल बैलाबद्दल काय म्हणणं आहे तुमच्यावालं?
हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
चांगलं आहे ना? म्हणजे जमीन आसमानचा बदल.
हे हातानं, हा, हे हातानं बरोबर हिशोब टाकीतो आणि ट्रॅक्टर कधी पडत कधी पडत नाही खाली.
हा. अहो माणसं नाही मिळाली, आमच्या माणसामुळे गणगणी झाल्या, आवतं नाही मिळाले, आवतामुळे गणगणी झाल्या, त्याच्यामुळे आमची जरा चिडचिड झाली. तुम्ही चांगलं म्हणते ते आम्हाला 4 गुणी कमी झाल्या चालतील, पण आम्हाला चिडचिड सहन नको, 2 पैसे गेले तर चालतील. काय आता आमची बहीण आता कसं माहिती का, आमची बहीण चांगली म्हणून तुम्ही टवळक्या मारीत आहे काय?
हा, बरोबर आहे ना.
मी चांगला गडी, बाईचं नाही गडी चांगला.
करून हा, गडी चांगला आता.
येडाय तू, मला बहीण चांगली.
असं नाही बोलतो तिथे काय चाललंय.
थोडं मग बरोबर आहे ना. बाई काय गडी, गडी चांगला म्हणून बाई.
युट्यूबला टाकायचे ते.
हा, आता हे जे काय जे बोलले तर महत्वाची गोष्ट अशी आहे, त्यांचं आपण चेष्टावर थोडंसं धरून थोडंसं याच्यामध्ये बोलले, खरं झालं, पण तुमचं खरं आम्हाला पाटणार नाही. कसं नाही पाटणार? कारण तुम्ही किती बी जटे घातले, तुम्हाला भाकर जर नाही दिली, तुम्हाला काही नाही दिली, तर तुम्ही ना तुम्ही लवकर आहे ना बिरा रावून पळशील कुठे बी. या दोन्ही चाक आहे सोयरे.
काम करायचं काय साठी, भाकरीसाठीच करायचं.
हा, मग मग विषयच असा आहे सोयरे, आपला विषय झाला बटाटे लावण्याबद्दल.
आता हा माणूस ट्रॅक्टरवाला गाठतो बघ, त्यांनी बटाटे मागून बैलाने लावले.
हा ट्रॅक्टरवाला माणूस आहे, हा त्याने सुद्धा बैलाने बटाटे लावले.
हा मग
हा, तर मग तुम्ही ट्रॅक्टर असताना तुम्ही बटाटे लावले, तर मग समजा हा एखाद्या बा ट्रॅक्टरवाल्यानं कंपनीवाल्यानं पाहिला तर ते आपण त्यांना काय सांगू शकतो बा?
चांगला आता बा, ज्याला शक्य होईल ना तो तसं ते करतोय. सगळ्याला नाही ना शक्य होते.
हा
सगळ्याला नाही शक्य होत.
बैलाचं आवत मिळत नाही, काय नाही, बैलाचं प्रमाण कमी झालंय.
हा, त्याला मस्त अडचण राहते, आवत मिळत नाही.
अडचणी भरपूर आहे ना. याला याला लेबर जास्त लागतं.
बैल हाकायला माणसं कमी झाली.
मशिनरीला कसं आहे, दोघं जण असते यांत्रिक, याच्यात होऊन जातं.
हा, तर सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण असं बोलू की जो बटाटा वर पडतो ना, जे बटाटे पडण्याची जी ट्रॅक्टरची सिस्टीम आहे ना, थोडीशी त्याला खड्डा पडत चालला पाहिजे, त्याच्यात बटाटे पडले पाहिजे, अशी त्याने यंत्रणामध्ये बदल केला पाहिजे. माझं मत तुमचं सगळ्याचं बोलणं ऐकून बोलतोय मी.
हा हा, ये बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
मग
हा, ते तास जे पडतंय त्याचे बटाटे पडते, त्याला खड्डा पडत चालला पाहिजे.
खड्डा पडला पाहिजे थोडा तरी.
म्हणजे यंत्रकवाल्याने ट्रॅक्टरवाल्याने ऐकल्यावर त्यांना आम्ही समजून नीटून सांगतो का तुम्ही आमच्याबद्दल काय उलटे पालटे, आम्ही उलटं पालटं काय बोलत नाही, कारण आम्हाला असं या लोकांच्या पाया पडावं लागत आहे, तेव्हा ती आमची गोष्ट तुम्ही मनावर घेतली पाहिजे. कारण युट्यूबला जाणार आहे हा काय हा, कारण मग माणसाची तुटवडा आहे, सगळ्या गोष्टीचा तुटवडा आहे, तर यांत्रिकवाल्यानं हा विचार केला पाहिजे का बटाटा जेणेकरून खोल पडला, खोल गेलं पाहिजे, खोल जाऊन त्याच्यामध्ये बटाटा पडला पाहिजे. कारण माणसाच्या बऱ्याच गोष्टीच्या अडचणीमध्ये येते.
तर आपण आता खतही टाकायचं काम चाललंय आणि लागण सुद्धा चालू आहे.
पुढं आता बटाटे
काही आता बेणे देतात आहे, काही बी बेण्याच्या गोण्या उभी आहे, काही आता मस्त पैकी बटाटे लावते, कोण खत टाकीते, कोण काय करते, कोण काय करते. तुम्हाला आता मी बटाटे लावताना सुद्धा दाखवणार आहे.
तर आता
जुने आऊत करी हे लय मागं टम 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 बोलले, तर याने एखादा आवाज देऊन पाहता बैलाच्या, खरंच आऊत करी का बुवा, खरंच शेतकरी का बुवा, त्यांच्या बापाने शेती केली, ते नाही केली, त्याच्या आजापांच्याने केली, तर एखादा आवाज देतील ना. त्यांना थोडं रागवून बोलतो, द्या बरं आवाज एखादा चांगला आवाज द्या बरं.
देतो ना आवाज आहे.
लय इडच द्या, इडच द्या ना.
तिकडून आवाज पेरला देते.
नाही नाही नाही, जाऊ दे, जाऊ, तुम्हाला आवाज देऊन दाखवतो ना. ओ ओ ओ ओ बैल, इडच आवाज दे, काय इडच दे, इथं ते जागेवर जागेवर आवाज दे, इथे जागेवर आवाज दे.
थांब मला.
ये बैल ओ ओ. तर मंडळी बा तुम्हाला बटाटे लावताना दिसतंय, तिथे मापात बटाटे लावले पा. तर अशा पद्धतीने बटाटे लागण चालू आहे. अशा पद्धतीने बटाटे लावत राहतात आणि प्रत्येकजण बटाटा दाबून देते, दाबून द्यायचं काम चालू आहे खाली. आणि प्रत्येक सरीमध्ये खत टाकायचं काम चालू आहे. खत आधी कोंबड खत टाकून घेतलं, नंतर मग सम्राट आहे, 10-26 आहे, परत दुसरं काळं खत आहे. अशा पद्धतीने खत टाकायचं काम चालू आहे. तर मंडळी आता आमचा व्हिडिओ कमीत कमी होत आला आहे, तर तो तास बुजवायचे कामं होत झाले. तर सांगायचा विषय, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, तुम्हाला माहिती कशी आवडली, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगितलं पाहिजे. आणि जुनी पद्धत कशी होती, आताची पद्धत कशी आहे. तर मंडळी अशा पद्धतीनं सऱ्या वगैरे वाढल्या, सऱ्या ओढून झाल्या, सऱ्या बिऱ्या पाडल्या आणि खतं बितं टाकून सगळं काय झालं. बैलाची सिस्टीम आणि ट्रॅक्टरची सिस्टीम कशी वाटत ती, काय वाटत, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगितलं पाहिजे. तर मंडळी जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओला लाईक करून ठेवा, कमेंट करा, कमेंट करून आम्हाला पाठवा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. तर चला, कालचा व्हिडिओ होता रूपरेषा, आजचा व्हिडिओ आहे कामाची पद्धत. तर आम्ही अशीच नवीन नवीन व्हिडिओ टाके जाऊ, तुम्ही आम्हाला माहिती पुरवत जा, व्हिडिओ कसा झाला, काय झाला. तर रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय जय शिवराय.
ये दादा ये राजा वो ओ ओ बैल ओ.